नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज एका पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वधावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो चितो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. तर मग आजचा व्हिडिओ आहे की स्वामी चरित्र सारामृत जे पोथी आहे ना, त्याचे सात सात दिवसाचे पारायण कसे करायचे. आता काय होईल, ज्या नवीन सेवेकरी आहेत स्वामींच्या, त्या लोकांना बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की सात दिवसाचे पारायण कसे करायचे आणि किती अध्याय वाचायचे, उद्यापन कधी करायचं, दररोज पूजा मांडायची का नाही आणि मग ती पूजा कशी मांडायची, त्या पूजेसाठी काय काय साहित्य लागतं ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यांना तर माहितीच आहे की दहा एप्रिलला स्वामी समर्थांचा प्रकट दिवस येत आहे. तर बऱ्याच महिलांना किंवा दादांना काय होतं की एकवीस दिवसाचं पारायण वगैरे जमत नाही किंवा एकवीस दिवसाची सेवा करायला जमत नाही. मग त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे की असं काही नाही आहे की प्रकट दिनाच्या वेळेसच करायला पाहिजे, त्याच्यानंतर पण तुम्ही कधी पण वर्षभरात करू शकता सात दिवसाचं पारायण किंवा एकवीस दिवसाचं पारायण. पण स्वामींचा प्रकट दिवस दहा एप्रिलला आहे, त्याच्या अगोदर एकवीस दिवस किंवा अकरा दिवस, सात दिवस ज्या तुम्ही सेवा करसाल त्या सगळ्यात उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. त्यामुळं मग हे सात दिवस किंवा अकरा दिवस किंवा एकवीस दिवस खूप महत्त्वाचे मानले जाते. तर त्यासाठी काय करायचे, पूजा मांडण्यासाठी अगोदर एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचे तुम्हाला, तुमच्याकडे जे असेल ते. तर माझ्याकडे पाट होता त्यामुळे मी पाट घेतलाय. तुम्हाला जर शक्य होत असेल तर पिवळं वस्त्र अंथरायचे. पिवळं वस्त्र अंथरून मग त्याच्यावर छान असं एका उजव्या हाताला अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण दिवा प्रज्वलित केल्यानंतरच पूजेची सुरुवात होती. त्यामुळे दिवा लावून घ्यायचे, त्याच्याखाली तांदूळ ठेवायचे. त्यानंतर मग स्वामींची मूर्ती असेल तुमच्याकडं तर मूर्तीला अभिषेक करून, आणि जर फोटो असेल तुमच्याकडं तर फोटो छान स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे आणि मग ठेवायचे. त्याच्यानंतर मग स्वामींच्या उजव्या हाताला कळस ठेवायचे, कळसाखाली तांदूळ ठेवायचे आणि जो कळस ठेवलाय त्यात एक रुपयाचं नाणं, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू टाकून मग वरती नारळ ठेवायचे. नारळाला हळदी कुंकू लावून आंब्याची पानं वगैरे लावून मग ठेवायचे. माझ्याकडे मूर्ती होती, मग मूर्ती पण ठेवली मी आणि स्वामींचा अभिषेक पण केला. अभिषेक करून मग स्वामींना हिना अत्तर लावलं, छान असं अष्टीगंध लावलं.
आणि मग ही नात तर स्वामींना सगळ्यात जास्त आवडायचं. तुमच्याकडे जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या वस्तूमध्ये पण तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. तर असं काय नाही आहे की तुम्हाला तुमच्याकडे सगळंच असलं पाहिजे तरच स्वामींची सेवा होती. तर स्वामींना सगळ्यात जास्त जर काय आवडतं तर जो की स्वामी नामांचा मंत्र आहे, मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ असा जप. हा जप जरी केला तुम्ही तर तो सगळ्यात जास्त स्वामींना आवडतो. ते करताना फक्त मनापासून करायचं की आपलं मन विचलित नाही झालं पाहिजे असा जप करायचे. त्यानंतर ही नात तर वगैरे लावून झाल्यानंतर माझ्याकडे स्वामींचं वस्त्र आहेत, बऱ्याच प्रकारचे वस्त्र मी शिवले आहेत कापड आणून घरी. ज्या दिवशी तुम्हाला पारायण चालू करायचं आहे ना सात दिवसाचं, त्याच्या आदल्या दिवशी तुमच्या घराजवळ मंदिर किंवा मठ असेल तर तिथे जाऊन तुम्ही मग स्वामींना जे तुमचे मनात इच्छा आहे ना की तुमच्या काही कामं होत नसतील ती इच्छा मग मंदिरात जाऊन तुम्हाला स्वामींपुढं बोलायचं आहे की हे हे सात दिवसाचं मी पारायण करणार आहे, तर ही ही इच्छा माझी पूर्ण करा. असं जर मंदिर वगैरे मठ वगैरे काय नसेल तर तुम्ही जी पूजा मांडले घरी त्यापुढं पण संकल्प केला तरी चालेल. तर मग तो संकल्प कसा करायचा की एका हातात तांदूळ घ्यायचे, तांदूळ आणि हळदी कुंकू व्हायचे उजव्या हातात आणि एका ताटात पाणी घ्यायचे आणि मग त्यानंतर हळदी कुंकू तांदूळ घेतल्यानंतर फूल वगैरे व्हायचे आणि ते हातात ठेवायचे आणि तुमचा जो संकल्प आहे तो संकल्प स्वामींपुढं बोलायचे आणि स्वामींना सांगायचे की ही ही माझी इच्छा आहे, एवढ्या एवढ्या दिवसात ही ही एवढी एवढी सेवा मी पूर्ण करेन, त्यामुळं मग हे माझं काम तुम्ही पूर्ण करा. असं मग बोलल्यानंतर ते हातातलं जे आहे अक्षदा वगैरे ते पाणी ताटात सोडून द्यायचे आणि ते पाणी तुळशीला न टाकता इतर कोणत्याही झाडाला टाकायचे. असं तुम्ही मग फक्त ज्या दिवशी पहिल्या दिवशी सुरुवात करसान पारायणाला, पहिल्या दिवशी असा संकल्प करायचा आहे. दररोज संकल्प करायची गरज नाहीये. आणि स्वामींच्या मूर्ती पुढं किंवा फोटो पुढं जे पण तुम्ही खायचे पदार्थ म्हणा, फळ म्हणा किंवा साखर म्हणा, ते उजव्या हाताला ठेवायचे, कारण उजव्या हाताने स्वामींच्या खाता येतं म्हणून मग उजव्या बाजूला ठेवायचे. आणि मग स्वामींच्या जर तुमच्याकडे पादुका असतील तर तुम्ही मग त्या पण ठेवू शकता. माझ्याकडे होत्या म्हणून ठेवल्यात. जपमाळ पण आहे त्यामुळे जपमाळ पण ठेवली. आणि तर मग ही पूर्ण पूजा मांडू मांडून झाल्यानंतर जे स्वामी चरित्र सारामृत पुस्तक आहे ना, तर त्या पुस्तकातले ना पहिल्या दिवशी तीन अध्याय वाचायचे. तुम्हाला सात दिवस करायचे ना, मग त्या पुस्तकामध्ये एकवीस अध्याय आहेत पूर्ण. पहिल्या दिवशी तीन वाचन केल्यानंतर सातव्या दिवशी एकवीस पूर्ण होतात.
दररोज सकाळी उठल्यानंतर मग ते पूर्ण तीन अध्याय वाचाय वाचन करायचे अगोदर देवपूजा वगैरे झाल्यानंतर. अध्याय वाचन झाल्यानंतर स्वामींची आरती करायची आणि तुमच्याकडे जर काय पदार्थ बनवला असेल तर तुम्ही तो दररोज नैवेद्य म्हणून ठेवायचे. सात दिवस पारायण चालू असेल ना तर सकाळ संध्याकाळ दोन वेळा आरती करायची. आणि तुमच्याकडून जर शक्य होत असेल तर अकरा माळी जप करायचे सात दिवस. जर नसेनच बऱ्याच महिला किंवा दादांना ऑफिस वगैरे असतं त्यामुळे त्यांना ती सेवा करायला वेळ भेटत नाही, त्यामुळे मग एक वेळा जपमाळ केली तरी चालेल. पण तारक मंत्र पण म्हणायचे, पण दररोज सकाळ संध्याकाळ ह्या सेवा करायच्या आहेत तुम्हाला. आता मग काय होईल, बऱ्याच महिलांचं ज्या नवीन सेवेकरी आहेत त्यांना माहिती नसेल, त्यामुळं मग त्यांना असं वाटेल की ताई मग नॉनव्हेज वगैरे खायचं का, आम्ही खाल्लं तर चालेल का. स्वामींची सेवा करत असताना शक्यतो नॉनव्हेज नाही खाल्लेलंच बरं. घरातली लोकं खात असतील तर त्यासाठी ज्यावेळेस तुम्ही स्वामींची सेवा कराल, सात दिवस पारायण किंवा एकवीस दिवस पारायण करसाल, त्यावेळेस तुम्ही स्वामींकडे अशी प्रार्थना करा की स्वामी मी जे सात दिवसाचं पारायण करणार आहे त्यामुळे घरात नॉनव्हेज न होण्याची सगळ्यांना संधी द्या. आणि मग ज्यावेळेस तुमचे पूर्ण सात दिवस होतील ना तर सातव्या दिवशी जर तुम्ही स्वामींचा प्रकट दिवसाच्या सात दिवस अगोदर ही सेवा करणार असाल तर मग सातव्या दिवशी स्वामींना गोडाचं नैवेद्य करायचे, खीर चपाती किंवा पुरणपोळी बनवायची किंवा स्वामींना जी सगळ्यात जास्त भाजी आवडते घेवडा, ही भाजी तर तुम्ही बनवायचीच आहे त्या दिवशी. आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर एखादं जोडपं जेवायला घाला किंवा लहान मुलांना पाच मुलं जेवायला घाला किंवा दोन मुलं, फक्त तुमच्या घरातून कोणीतरी जेवण करून गेलं पाहिजे. असे हे सात दिवसाचे एकदम साधे आणि सोपे, जास्त नियम नसणारे, खाण्याच्या अटी वगैरे नसणारे हे एकदम सोपे पारायण आहे. तर तुमच्याकडून शक्य होत असेल तर प्रकट दिनाच्या सात दिवस अगोदर तुम्ही चालू करा. जर त्यावेळेस पण नसेल जमलं तुम्हाला तर तुम्ही नंतर कधी पण ही सेवा अशी करू शकता. ह्या सेवेमुळं ना खूप चांगले चांगले अनुभव येतात. ज्यावेळेस आपण स्वामी सेवेमध्ये पडतो ना, स्वामी सेवा करायला सुरुवात करतो, त्यावेळेस खूप चांगले अनुभव येतात. तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि स्वामी सेवेला होता होईल तेवढ्या लवकर जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनी लवकरात लवकर स्वामी सेवेला सुरुवात करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून पुढे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील माहितीचे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. जे जुने सेवेकरी आहेत त्यांनी स्वामींच्या एकवीस दिवसाच्या सेवेसाठी सुरुवात केली असेल तर त्यांनी कोणी कोणी सुरुवात केली कमेंटवर नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.